नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मुद्रांच्या मालिकेतला शेवटचा एपिसोड मी आज घेणार आहे. जवळपास 350-400 महत्त्वाच्या मुद्रा आहेत, त्यातल्या 50 तरी घ्यायच्या असं मी ठरवलं होतं. त्यातली 50वी मुद्रा आज आपण घेणार आहोत. ही मुद्रा आज शेवटी घेण्यामागेही माझ्या मनात एक हेतू आहे, कारण आपण कोणालाही शुभेच्छा देताना असं म्हणतो की तुला धनधान्य, समृद्धी, सौख्य, शांती सगळं काही मिळू दे. तेच मिळवण्याचा मार्ग असलेली मुद्रा आज आपण घेणार आहोत आणि तिचं नाव आहे कुबेर मुद्रा. तिच्या नावातच ऐश्वर आहे, समृद्धी आहे, कारण कुबेर हा देवांचा खजिनदार मानला जातो, धनाची देवताही मानला जातो आणि त्याच्यामुळे त्याच्या आराधनेने आपल्यालाही हे मिळू शकतं, ऐश्वर मिळू शकतं, संपत्ती मिळू शकते, सौख्य मिळू शकतं. यासाठी ही मुद्रा आजची शेवटची आहे आणि कारण त्याचा हेतू की हीच माझी कामना आपल्यासाठी सुद्धा आहे की ही मुद्रा आपण करावी आणि आपल्यालाही हेही सर्व प्राप्त व्हावं. ही एक जादुई मुद्रा आहे, कुबेर मुद्रा. पण जादुई मुद्रा म्हणजे जादू करणारी मुद्रा नाहीये. ती हे सगळं कसं देऊ शकते याचंही एक शास्त्र आहे. सायनस कसा दूर करू शकते याचंही एक शास्त्र आहे, किंवा कफविकारासाठी कशी उपयोगी पडू शकते त्याचंही एक शास्त्र आहे आणि तेच आज आपण समजून घेणार आहोत. मात्र तिकडे वळण्याआधी ती मुद्रा करायची कशी ते बघूया. कोणत्याही आसनात बसावं. जर कोणत्याही आसनात, सुखासनात बसणंही शक्य नसेल तर खुर्चीवर बसावं, पलंगावर बसावं, पण शक्य असेल तर बसून करावी. पाठकणा ताठ ठेवावा, त्यासाठी गरज लागल्यास उशांवर बसावं, म्हणजे तो आधार मिळेल पाठकण्यांना. पण ते तसं जर केलं तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळतील आणि छान वाटेल सुद्धा. त्यामुळे तसं करा शक्यतो. अगदीच जर बसणं शक्य नसेल तर झोपून करा, पण नाही तर शक्य असेल तर ती बसून करा. त्याच्यानंतर श्वास मंद राहू दे, श्वासावर लक्ष केंद्रित करा, मन स्थिर आणि शांत होऊ दे. आणि तसं जेव्हा होईल तेव्हा आपले हे जे दोन्ही हात असतात ते मांड्यांवर ठेवलेले असावेत आणि त्याच्यानंतर आपण ती मुद्रा लावायची आहे. कशी लावायची तर त्याच्यासाठी आपली करंगळी आणि आपलं रिंग फिंगर हे दुमडायचे आणि आपल्या तळहाताच्या मध्ये ठेवायचे आणि ही तीन जी बोटं आहेत त्यांची टोकं एकमेकांना जोडायची आहेत.
ही झाली, असंच दोन्ही हातांनी करायची आहे. ही झाली कुबेर मुद्रा. ही दोन बोटं वळलेली आहेत, मुडपलेली आहेत खाली, आणि ह्या तीन बोटांची टोकं एकमेकांना जोडलेली आहेत. ही मुद्रा कमालीची कशी आहे बघा. हे जे बोट आहे करंगळी म्हणजे जलतत्व, पृथ्वी म्हणजे पृथ्वी तत्व, ही दोन्ही खाली आहेत. पृथ्वी खाली असते, जल खाली असतं आणि वायू, आकाश आणि अग्नी हे ऊर्ध्वगामी आहेत, वर जाणारे आहेत. याच्यातही ते वर जाणार आहेत आणि पृथ्वी आणि जल फक्त खाली आहेत. म्हणजे निसर्गात ही पाच तत्व जशी आढळतात तशीच ती या मुद्रेतही आढळतात आणि निसर्गाशी एकतानता साधायला आपल्याला मदत करतात आणि त्याचा परिणाम आपल्याला आपलं स्वास्थ्य सुधारायला, शांती मिळायला, तणाव कमी व्हायला होतो. कारण आपण निसर्गाच्या जेव्हा विपरीत जातो त्याच वेळेला आपल्याला तो त्रास जास्त होत असतो. सायनसचा मी उल्लेख केला. सायनस कसं होतं? ही दोन्ही बोटं पृथ्वी आणि जल हे एकत्र आले की कफ होतो. आता इथे पृथ्वी आणि जल एकत्र आले, कफ झाला, पण इथे आपण ती खाली दाबतोय, म्हणजे आपण त्यांना सप्रेस करतोय, पृथ्वी आणि जल या दोन्ही तत्वांना. त्यामुळे आपोआपच कफ, सायनस, डोकं जड असणं हे विकार दूर व्हायला मदत होते. या मुद्रेची आणखी एक गंमत आहे. पुढच्या लाभांकडे वळण्याआधी या मुद्रेची आणखी एक गंमत आहे की ही मुद्रा कितीही वेळ दिवसभरात केली तरी चालते. तुम्हाला जितक्या लवकर लाभ हवे तितक्या वेळेला काही साईड इफेक्ट्सच नाही आहेत, म्हणजे कॉन्ट्राडिक्शन्स या मुद्रेला काहीच नाहीत. दिवसभर तुम्ही ही मुद्रा लावून हात लावून बसलात तरी चालू शकेल. तसे लावावेसे वाटतात ही मुद्रा केल्यावर हात, अर्थात ते आपल्याला शक्य नसतं, कारण ही मुद्रा जी लावली तुम्ही करून बघा आत्ता सुद्धा मी सांगत असताना की सगळ्या अंगभर व्हायब्रेशन्स जाणवायला लागतात, अगदी चेहऱ्यात सुद्धा व्हायब्रेशन जाणवायला लागतात. ती व्हायब्रेशन्स जी असतात ती आपल्या भोवतीचा जो ऑरा असतो तो शुद्ध करत जातात आणि तो ऑरा जसा शुद्ध आणि बळकट होत जातो तसं चांगल्या व्यक्ती, चांगल्या संधी हेच आपण अट्रॅक्ट करतो. सुबत्ता आपण अट्रॅक्ट करतो. नकारात्मक गोष्टी आपल्या आजूबाजूला फिरकू पण शकत नाहीत आणि त्याचा फायदा होऊन आपल्याला यश, संपत्ती आणि हे सगळं जे मिळतं, समृद्धी, पैसा, ते मिळू शकतं. अनेकदा असं होतं, मी गेल्याही एपिसोडमध्ये सांगितलं होतं की आपण प्रयत्न खूप करतो, कष्ट खूप करतो, पण हवं तसं यश, पैसा मिळत नाही किंवा कुठेतरी डेड एंड आल्यासारखं वाटतं, अडथळे येतात वारंवार. ते सगळे त्या मुद्रेनी, नागमुद्रेनी जसे दूर होतात तसेच याही मुद्रेनी दूर होतात. करून बघा तुम्ही, फार लवकर फायदे देणारी मुद्रा आहे ही.
हे जे व्हायब्रेशन्सने आपला ऑरा शुद्ध झाला आणि त्याच्यामुळे आपण चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट केल्या तर त्याचा फायदा आपल्याला होतो. तसंच ह्याच्यात आणखी एक सांगितलं जातं की आपल्या प्रत्येक बोटाचं म्हणजे प्रत्येक तत्वाचा एक कारक ग्रह आहे. अग्नीचा कारक ग्रह आहे मंगळ, वायूचा कारक ग्रह आहे गुरु आणि याचा जो आकाश तत्व आहे त्याचा शनी. आपण इथे हे तिन्ही एकत्र आणतो. म्हणजे अग्नीच्या गुरुच्या म्हणजे गुरुच्या, मंगळाच्या आणि शनीच्या या तिन्ही ज्या क्वालिटीज आहेत त्या आपल्यामध्ये यायला मदत होते. आता अग्नी ह्याच्या मंगळाच्या क्वालिटीज कोणत्या? नेतृत्व गुण आहे, धैर्य आहे, धाडस आहे. तर ही सगळी जी शक्ती आहे, अपार तेज आहे, हे सगळं आपल्यामध्ये यायला मदत होते. वायूचं हे काय? वायू तरल आहे, वायू प्रवाही आहे, वायू थांबत नाही एका जागी. पण तो गुरु त्याचा कारक ग्रह आहे आणि गुरु जो आहे तो बुद्धीची देवता मानली जाते. अपार बुद्धी, अचूक निर्णय क्षमता, आध्यात्मिकता हे गुरुचे गुणविशेष सांगितले जातात. तर शनीमध्ये पुन्हा बुद्धी आणि संयम हे गुण असतात आणि त्याच्याचमुळे हे सगळे समुच्चय हा जेव्हा एकत्र येतो तेव्हा तो आपल्याला लाभकारी ठरतो. तसंच आणखी एक गोष्ट मला असं जाणवतं की वायू मी म्हटलं तसं प्रवाही आहे, अग्नी वरच्या दिशेने जाणार आहे, त्याला तेज अग्नी देतोय वायू आणि आकाशाला. आकाश तर अनंत आहे, त्या आकाशात वायू फिरतोय. म्हणजे वायूमुळे वायू जेव्हा बळकटी त्याला मिळते तेव्हा आपल्यालाही खूप काही सुचतं, ती तरलता आपल्यामध्ये येते. आकाश अनंत आहे, आकाश जेव्हा तत्व बळकट होत जातं त्यावेळेला आपल्यालाही अनंत शक्यता स्फुरत जातात, त्यांना बळ देणारं तेज आहे. आणि हे सगळं जेव्हा आपल्याला वर घेऊन जातं तसं आपणही एक एक पायरी चढत वरती जातो आणि मग आपल्याला पैसा, प्रसिद्धी, यश, समृद्धी, सुख, शांती हे सगळं मिळायला मदत होते. त्यामुळे ही मुद्रा आपल्याला जादुई मुद्रा मी म्हटलं, पण ही अशा तऱ्हेने ती जादू घडवत असते. कुबेर मुद्रा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा झाल्याशिवाय जाणवणार नाही. आणि तुम्हाला पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करते, प्रार्थना करते की हे सगळे जे लाभ आहेत कुबेराच्या नावाशी जोडले गेलेले ते आपल्याला मिळावेत. ही मुद्रा करताना जर तुम्ही कुबेराचा मंत्र म्हटलात, मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन कुबेराचा मंत्र, तो म्हणा किंवा तुमच्या आराध्य दैवताचा मंत्र म्हणा, तर त्याचे फायदे जास्त होऊ शकतात, कारण मन जास्त एकाग्र होऊ शकतं. पण ते नाही केलं तरीसुद्धा ही मुद्रा लावल्यावर छान वाटतं. करून बघा. मुद्रांची मालिका इथेच थांबवती आहे. पुस्तकाचं काम जोरात चालू आहे, ते जसं होईल तसं मी आपल्याला कळवीनच. ते पुस्तक आणि क्लास त्याचा वर्ग घेऊन मी लवकरच आपल्या पुढे येईन. पुढच्या एपिसोडला नवीन विषय, नवीन माहिती, मात्र ती सगळी आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. कराल अशी आशा करते. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.